अतिवृष्टीमुळे त्या संदर्भात आज मुख्यमंत्र्यांनी बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जे आहे ते जाहीर केलं. मात्र ही अतिशय तोकडी मदत आहे. एन डी आर एफच्या निकष लावून त्याच्यापेक्षा जास्त मदत देण्याची मागणी आता विरोधकांकडून होत आहे.
हे बघा, याच्या अगोदरही मागच्या दोन वर्षामध्ये, अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं असेल की एन डी आर एफचे निकष बाजूला ठेवून त्याच्यापेक्षा जास्त मदत शेतकऱ्यांना वारंवार maharashtra सरकारमधल्या या युती सरकारनं, एकनाथराव शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाही आणि आता युती सरकारचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असताना सुद्धा ही मदत निश्चितपणानं मोकळ्या हातानं करण्याची सरकारची मानसिकता आहे. बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जरी आज जाहीर झालेलं असेल तर आपल्याला माहीत आहे की त्या दिवशीच आपल्या देशाचे गृहमंत्री जे येऊन गेले त्यांनी सांगितलं की मदतीचा प्रस्ताव तुम्ही केंद्राकडे पाठवा, केंद्र सरकारसुद्धा याच्यामध्ये आणखीन मदत करेल आणि निश्चितपणानं या शेतकऱ्यांच्या पिकाचं, शेतीचं आणि विहीर असेल किंवा इतरही गोष्टीचं जे जे काही अतिवृष्टीनं नुकसान झालं, घराचं असेल, त्या सगळ्यांना मदत देण्याचं काम निश्चितपणानं लवकरात लवकर दिवाळीपूर्वी जी लोकांची मागणी होती ती दिवाळीपूर्वी देण्याचं काम आम्ही करू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खरं तर सरकार ज्यापणे ज्या पद्धतीने सांगत होतं की योग्य वेळी कर्ज मुक्ती किंवा कर्जमाफी करू, हीच खरी वेळ होती. मात्र आता निराशा झाली, अजून कर्जमुक्ती झालेली नाही.
नाही, हे बघा, कर्ज मुक्तीचा निर्णय असा काही तडाफडकी घेतला जात नाही. त्याला सर्व बँकाकडून माहिती, किती खातेदार आहेत, किती थकबाकीदार आहेत, किती आकडा आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून शेवटी तो आर्थिक निर्णय आहे. त्यामुळं सगळं बजेट आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून हा निर्णय घेतला जातो आणि निश्चितपणानं युती सरकार या विचारामध्ये आहे. त्या पद्धतीचा निर्णयसुद्धा कर्जमाफीचा योग्य वेळी आपलं सरकार घेईल.